नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील ज्येष्ठ पत्रकार आमचे बांधव लक्ष्मीकांतराव मुळे यांची नांदेड जिल्हा उत्तर च्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास शुभेच्छा देतो. मुळेजी, आपली जी निवड झालेली आहे त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
नमस्कार. पत्रकार क्षेत्रामध्ये गेले 30 वर्ष मी कार्यरत आहे आणि माझ्या कार्याची दखल घेऊन माझे जिल्हाध्यक्षपदी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पदी निवड झालेली आहे. त्याबद्दल सांगायचं म्हणजे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय गोविंदजी वाकडे साहेब सरांच्या उपस्थितीमध्ये मराठवाड्यातील आठही जिल्ह्याच्या नियुक्तीपत्र जाहीर करण्याचा एक कार्यक्रम संभाजीनगर येथे हे शनिवारी पार पडला आणि माझी जिल्हाध्यक्षपदी यापूर्वीच निवड झाली होती. फक्त नियुक्तीपत्र सन्माननीय वाकडे सर यांच्या उपस्थितीत देण्या शिल्लक होतं. ही निवड 2 महिन्यापूर्वी नांदेड येथे झालेल्या एका उपहारगृहामध्ये सर्वांच्या उपस्थितीमध्ये तालुका अध्यक्षाच्या संमतीने निवड झाली होती. या निवडीला सन्माननीय प्रदेश उपाध्यक्ष अशोकजी देडे सर, अभय कुमारजी दांडगे आणि आमचे सर्व सदस्य उपस्थित होते. आणि ह्या ज्या निवडी झाल्या होत्या त्या निवडीबद्दल नियुक्ती देण्याचा एक कार्यक्रम नांदेड छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या संघटनेच्या विभागीय कार्यालयामध्ये आयोजित केला होता. आणि या कार्यालयामध्ये आठही जिल्ह्याचे आमचे पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. संघटना विस्ताराविषयी देखील चर्चा झाली आणि याच बैठकीमध्ये माझी उत्तरच्या अध्यक्ष निवड झाली. त्यासोबत आमचे दक्षिण अध्यक्षपदी संग्रामजी मोरे, नांदेड शहराच्या अध्यक्षपदी मुजुद्दीन, त्यासोबत मराठवाडा उपाध्यक्षपदी सन्माननीय आमचे सुरेशजी जोंधळे, निवड समितीचे अध्यक्ष म्हणून केशव पवार यांच्या निवडी जाहीर झाल्या. आणि या निवडीच्या या बैठकीला सन्माननीय आमचे प्रदेश संपर्क प्रमुख वैभवजी स्वामी सर, त्यासोबत प्रदेश उपाध्यक्ष अशोकजी देडे, त्यासोबत आमचे मराठवाड्याचे अध्यक्ष अनिल सावंत यांच्यासह जिल्हा मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि संघटनेनं माझ्यावर जो जबाबदारी टाकलेली आहे नांदेड जिल्ह्यामध्ये संघटना वाढीसाठी आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि आमचे या निवडीसाठी आमच्यासोबत गुणवंतजी विरकर होते, त्यासोबत संग्रामजी मोरे होते आणि अन्य पदाधिकारी जोंधळे होते आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये निवड झालेली आहे. आणि जो विश्वास टाकला प्रदेशच्या अध्यक्षांनी, मी तो सार्थ करण्यासाठी प्रयत्न करणार.
यापुढील नांदेड जिल्ह्यामध्ये जे आपल्याकडं उत्तरमधील जेवढे 8 तालुके आहेत त्या 8 तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं पत्रकार बांधवांना संघटित करणार आणि काय आव्हान करणार?
आणि नांदेड जिल्हा हा खूप मोठा आपल्याला माहिती आहे, याचा विचार करून नांदेड उत्तर आणि दक्षिण अशा प्रकारचे विभाग दोन अध्यक्ष दिलेले आहेत. उत्तरमध्ये 8 तालुके येतात, जरी 8 तालुके होते, 8ही तालुक्यामध्ये आमचं संघटन आहे आणि हे संघटन आणखीन वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासोबत आमच्या पत्रकार बांधवाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यास देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.